वाशिम जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर तांदूळ तस्करीचे प्रकार उघड होत आहे. शासनाच्या अन्नधान्य योजनेअंतर्गत गरीब आणि गरजू नागरिकांना देण्यात येणारे तांदूळ, गहू, ज्वारी मोठ्या प्रमाणात काळ्या बाजारात विकले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे हा प्रकार सर्व व्यवहार दिवसाढवळ्या सुरू असूनही प्रशासन मात्र डोळे झाक करीत आहे. कारंजा तालुक्यातील दोणद, धनज बुद्रुक, कामरगाव, बेलखेड, कामठा, बेंबळा, लाडेगाव, ब्राह्मणवाडा, मुंडे मसला, धोत्रा, टाकळी बुद्रुक या गावामध्ये तांदूळ तस्कर सक्रिय झालाय. हे तस्कर स्वस्त धान्य दुकानातून लाभार्थ्यांना मिळणारे तांदूळ, गहू, ज्वारी रोख पैशाचे आमिष दाखवून विकत घेतात. गरीब नागरिक तातडीच्या पैशासाठी हे धान्य विकतात आणि त्याचा फायदा हे तस्कर उचलतात. हे धान्य मोठ्या प्रमाणावर खरेदी करून बाहेरच्या बाजारात महाग दरानं विकले जातात. सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेकदा या संदर्भात प्रशासनाला तक्रारी दिल्या आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. तांदूळ तस्करीचा हा धंदा मोठ्या टोळींमार्फत चालवला जात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सामाजिक कार्यकर्ता सुनीता मेहसरे यांनी कारंजा तहसीलदार कुणाल झालटे यांना या गंभीर प्रकाराबाबत लेखी तक्रार दिली आहे. त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे की शासनानं गरिबांसाठी दिलेले धान्य काळ्या बाजारात विकले जाते आणि या प्रकारावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. हा प्रकार दिवसाढवळ्या सुरू असूनही प्रशासन काहीच करत नाही. गरिबांच्या तोंडचं अन्न हिसकावून तस्करी करणाऱ्यांना संरक्षण दिलं जातंय का, असा थेट सवाल सुनीता मेहसरे यांनी केलाय. या गंभीर तांदूळ तस्करीवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मोठे आंदोलन उभे केले जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलाय. तहसीलदारांनी वेळीच पावले उचलली नाहीत तर हा प्रकार आणखीन वाढण्याची भीती व्यक्त होते आहे. आता प्रशासन या प्रकरणाची गंभीर दखल घेतं का की पुन्हा या तस्करांना अभय दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Garja Maharashtra 24 News करिता नरेंद्र बोरकर, वाशिम.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.